शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. अखेर बऱ्याच दिवसानंतर कापूस शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ पुन्हा एकदा बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर सद्यस्थितीला कापसाच्या परिस्थितीची बातमीसुद्धा. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बाजारभाव बघू, नंतर बातमी बघू. मित्रांनो, भिवापूर बाजार समितीमध्ये कापूस भाव 7050 रुपयापर्यंत दर जास्तीत जास्त चालू आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये 1071 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050चा दर चालू आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी 666 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7051चा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा या ठिकाणी 1527 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7075चा दर मिळताना दिसत आहे. सोनपेठ बाजार समितीमध्ये 178 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये 1476 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7075चा दर मिळताना दिसत आहे. कापूस उत्पादकाची आर्थिक कोंडी, सीसीआयच्या जाचक अटी, खाजगी बाजारात दर पडलेले. सविस्तर बातमी समजून घ्या, पुढे काय वातावरण वाटतंय ते. मित्रांनो, सीसीआयच्या कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया जाचक अटी व खाजगी बाजारात पडलेले दर यामुळे कापूस उत्पादकाची आर्थिक कोंडी होऊन लागली आहे. सीसीआय प्रतवारी व आर्द्रता तपासूनच भाव देत असल्याने अनेक शेतकऱ्यांना खाजगी बाजारात जाण्याशिवाय पर्याय नसून तेथे खरेदीदारांनी भाव पाडले आहे. खाजगी बाजारात किमान 7120 व कमाल 7225 रुपये प्रति क्विंटल भाव मिळू लागला आहे. शासकीय खरेदीला झालेल्या विलंबाचा लाभ घेत खाजगी व्यापारी कापसाला खूपच कमी भाव देत आहे. मिळत असलेल्या भावात उत्पादन खर्चही निघत नसल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले आहे. पश्चिम विदर्भ हा लांब धाग्याच्या कापूस उत्पादकाचा पट्टा आहे. नगदी पीक म्हणून या पिकाची ओळख आहे. यंदा केंद्राने लांब धाग्याच्या कापसाला 7521 रुपये प्रति क्विंटल भाव दिला आहे. खरीपातील महत्त्वाचे पीक असलेल्या कापसापासून शेतकऱ्यांना मोठ्या आशा आहे. यंदा शेतकऱ्यांनी चांगल्या बाजारभावाच्या अपेक्षेने मोठ्या प्रमाणावर लागवड केली होती, परंतु प्रतिकूल हवामानामुळे यंदा पावसाच्या भरवशावर शेती करणाऱ्या कोरडवाहू शेतकऱ्यांना एकरी जेमतेम 2-3 क्विंटलच कापूस होताना दिसत आहे आणि त्यात अशा पद्धतीने शेतकऱ्यांना कापसाला भावसुद्धा कमी मिळताना दिसत आहे. यामुळे शेतकऱ्यांची मात्र दैन होताना दिसत आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट करा. भेटूया.